नमस्कार मंडळी. कुणाचंही वाईट चिंतू नये. संकलन आनंद पाटील. खूप सुंदर आहे. समर्थाचिया सेवका वक्र पाहे, असा सर्व भूमंडळी कोण आहे. जयाची लीळा वर्णिती लोक तिन्ही, नुपेक्षी कदा रामदासाभिमानी. भक्तिशास्त्रामध्ये एक महत्त्वाचा सिद्धांत आहे. भगवंताला आपल्या खऱ्या भक्ताबद्दल अत्यंत अभिमान असतो. तसेच सद्गुरूंना आपल्या शिष्याचा अभिमान असतो. आपला भक्त संकटात पडला तर भगवंत बेचैन होतो आणि त्याच्या मदतीकरता धावून येतो. तसेच आपला शिष्य अडचणीत सापडला तर सद्गुरू देखील मनातून व्याकुळ होतात आणि त्या शिष्याला संकटातून बाहेर काढतात. समर्थ रामदास स्वामींचा मधुकर नावाचा शिष्य होता. एकदा समर्थांनी त्याला भिक्षा मागण्यासाठी पाठवले. मधुकर एका जोशीबुवांच्या घरापुढे भिक्षेसाठी उभा राहिला. त्याने खड्या आवाजात वरील श्लोक म्हटला. जोशीबुवा बाहेर आले. जोशीबुवांना काही सिद्धी प्राप्त होत्या. मधुकरचा चेहरा पाहताच तो 24 तासाच्या आत मरणार आहे हे त्यांच्या लक्षात आले. मधुकराबद्दल सहानुभूती वाटण्याऐवजी ते त्याला खवचटपणे म्हणाले, उद्या यमराज तुझ्याकडे वक्रदृष्टीने पाहणार आहेत. उद्या दुपारी 12च्या आत तू मरणार आहेस. तुझ्या समर्थ सद्गुरूंनी तुला वाचवले तर उद्या दुपारी भिक्षा घेऊन जा. जोशीबुवांच्या या बोलण्याने मधुकर घाबरला. दुसऱ्या दिवशी तो सकाळी आंघोळ देखील करेना. समर्थ त्याला म्हणाले, अरे मरायचेच आहे तर आंघोळ करून मर, पारोशाने मरू नकोस. कशी बशी त्याने आंघोळ केली. समर्थांनी त्याला काही पदार्थ खायला दिले तेव्हा तो ते खाईना. समर्थ म्हणाले, अरे मरायचे आहे तर भरल्या पोटी मर, उपाशी पोटी कशाला मरतोस. समर्थांच्या कृपाशक्तीने तो वाचला. दुपारचे 12 वाजून गेले. आता समर्थांनी त्याला पुन्हा त्याच जोशीबुवांकडे भिक्षेला जाण्यास सांगितले. दारात मधुकराने पुन्हा तो श्लोक खणखणीत आवाजात म्हटला. तेव्हा जोशीबुवा थक्क झाले. ते समर्थांना भेटले व समर्थांना पूर्ण शरण गेले. समर्थांनी त्यांना भविष्य सांगताना कुणाचे मरण किंवा वाईट गोष्टी कधी सांगू नयेत असा मोलाचा उपदेश केला. सद्गुरूंनी ज्याची जबाबदारी स्वीकारली आहे अशा शिष्याने पूर्ण निर्धास्त राहावे. त्याने भगवंताच्या चिंतनात असावे. सद्गुरूंनी सांगितल्याप्रमाणे प्रयत्नवादाची कास धरावी. मात्र प्रयत्न करूनही जीवनात काही संकटे आल्यास अशा भक्ताबद्दल अंतर्यामी अभिमान असल्यामुळे सद्गुरू अथवा भगवंत त्याचे रक्षण करतात. संकलन आनंद पाटील. श्रीराम जय राम जय जय राम.